दरम्यान मराठा ओबीसी आरक्षण प्रश्नाबाबत जातीनिहाय जनगणनेच्या मागणीसाठी राज्य ओबीसी महासंघ अधिकारी कर्मचारी महासंघ हा आक्रमक झालेला आहे. येत्या चौदा सप्टेंबरला बुलढाण्यातील Shegaon इथं ओबीसी कर्मचारी महासंघाचं अधिवेशन आहे. शासनानं या विषयाकडे गांभीर्यानं पाहून तोडगा काढणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी जातीनिहाय जनगणना केल्यास प्रत्येक समाजाची खरी लोकसंख्या आणि त्यांचं शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक स्थिती हे स्पष्ट होईल. त्याचबरोबर आरक्षणाचं वितरण न्याय्य आणि पारदर्शक पद्धतीनं करता येईल आणि त्याचबरोबर यामुळे समाजातील होणारा गैरसमज, मत्सर आणि संघर्ष हा देखील कमी होईल, असं म्हणत राज्य ओबीसी अधिकारी कर्मचारी संघानं सरकारला जातीनिहाय जनगणना लवकरात लवकर करावी अशी मागणी केली आहे.
येत्या चौदा सप्टेंबरला ओबीसी अधिकारी कर्मचारी संघाच्या वतीने राज्य अधिवेशन व एकदिवसीय chintan शिबिराचे आयोजन केलेले आहे. हे chintan shibir व अधिवेशन आम्ही दरवर्षी करत असतो. एकंदरीत ठराव घेतले जातील आणि त्या ठरावाच्या अनुषंगाने व संघटनेची पुढील कार्यदिशा काय असावी, कोणत्या मुद्द्यांवरती संघटनेने काम केलं पाहिजे, कोणता मुद्दा फोकस करून संपूर्ण maharashtra मध्ये काम केलं पाहिजे, या अनुषंगाने एकंदरीत येत्या चौ चौदा सप्टेंबरला हा कार्यक्रम होणार आहे.